महोदय, नियम दोनशे त्र्याहत्तर व दोनशे चौऱ्याहत्तरच्या अन्वये मला हक्कभंगाची सूचना मांडण्याची अनुमती द्यावी.
बोला.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे ह्या गल्लीबोळामध्ये लढणाऱ्या नेत्या असतील, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडे आलेला एका निनावी पत्राच्या आधारावरती त्यांनी पुणा पुण्यामध्ये माझ्या विरोधामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. उदाहरणार्थ, तुमच्याकडे एखादं निनावी पत्र नाना पटोलेंच्या नावाने आलं आणि तुम्ही मुंबईमध्ये बसून पत्रकार परिषद घ्यावी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोलेंचं नाव नाही घेतलं, नाही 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 उभे राहणार, नाही उभे राहणार अध्यक्ष महोदय.
हो, नाव नको घेऊत, नाही तर परत ते उभे राहतील.
आणि नंतर ते पत्र तुम्ही सगळ्या पत्रकारांना वितरित करणं आणि ते पत्र मग नाना पटोलेंच्या मतदारसंघामध्ये जाणं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही माझ्या बाबतीमध्ये घटना घडली. ह्या पत्रामधला मजकूर अत्यंत चुकीचा. मी गेली तीस वर्ष राजकारणामध्ये विविध पदावरती लोकप्रतिनिधी या नात्याने निवडून येते. आजपर्यंत कधीही कोणावरती पुरावा नसताना कधीही आरोप केला नाही. ह्या ताईंकडे काही पुरावे असतील तर त्यांनी गृहमंत्र्यांना द्यावं. त्यांनी अठ्ठावीस अकराला पुण्यामधून पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्याच दिवशी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची चौकशी करण्याचं पत्र दिलं. आमच्या पोलीस आयुक्तांना मी पत्र त्या प्रकरणाचं चौकशी करण्याचं पत्र दिलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला आठवत असेल तर गेली चार अधिवेशन सातत्याने ड्रग्सच्या विरोधामध्ये मी लढा देतीये. मी नाशिकला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी सातत्याने लढती आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझ्याकडे ड्रग्ज पेडलरचे असलेले नावं, त्यांचे फोन नंबर, त्यांचे पुरावे मी गृह खात्याचे आपल्या शिखर परदेशी साहेबांकडे देऊन गृह खात्याच्या माध्यमातून चौकशी करायला लावली आणि सोलापूर पासून नाशिक पासून सगळे ड्रग्जचे कारखाने उघडकीस आले. मी ह्या विषयावरती सातत्याने बोलतीये आणि हे ललित पाटील शिव उबाठा सेनेचे असल्या कारणाने माझ्यावरती असे खोटे आरोप केले जात आहेत का?
ठीक आहे ताई, आपण माझ्याकडे माझ्याकडे नाही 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 ह्याच्यावरती बोलता येणार नाही.
आणि अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय म्हणून माझी अध्यक्ष महोदय म्हणून माझी फक्त मागणी एवढी आहे, दोनच मिनिटं, माझी एक मिनिट, एकाच मिनिट.
बसा. एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही माझ्याकडे तुमच्या हक्कभंगाचा भंगाचा प्रस्ताव सादर करा, मला तो तपासायला लागेल, तपासून मी उचित निर्णय घेईन.
मी सीडी जोडलेली आहे, पत्र जोडलेलं आहे.
चला पुढे बोला. असलम शेखजी बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
माझं नाव घेतलं
मी पहिलीच सांगितलं घेऊ नका, आता तुम्हाला मी संधी देऊ शकत नाही. बसा, बोला असलम भाई बोलो.
नाही ना,
अध्यक्ष अध्यक्ष महोदय.
एक मिनिट, नाही माझं नाव घेतलं त्याच्यामुळे मला बोललंच पाहिजे.
नको नको ना,
अध्यक्ष महाराज, ताईने ताईने माझं नाव उदाहरणार्थ नाही नाही तुम्ही उदाहरणार्थ घेतलं काय, माझं नाव एकदम सोपं आहे ना अध्यक्ष महाराज, ते घेतलं तर काही बरं. अध्यक्ष महाराज घेतलं तर काही अडचण नाही, पण अध्यक्ष महाराज ताईंनी जो विषय मांडला ड्रगवाला ड्रगवाला मी स्वतः नाशिकला गेलो होतो, असंख्य कुटुंब उद्ध्वस्त झाले अध्यक्ष महाराज. जेव्हा आम्ही आवाज उचलल्यानंतर पोलीस ही जी सरकारने कमिटी जी बनवली अनेक दिवसानंतर बनवली अध्यक्ष महाराज. ललित पाटील तर आरामात ससूनमध्ये आराम करत होता अध्यक्ष महाराज. ते मला मला मी गा, गा नाही ना, मला ड्रगवर चर्चा आलीच पाहिजे, आहेच आमच्या अंतिम आठवड्यात.
आता ह्याच्यातनं चर्चा घडवायची आहे का आपल्याला? काय लावलं? बसा आपण, बसा.
बोला.